ए बाळा, किती रे पर्सेंटेज मिळतील मिळतील बाळा?
नाईन्टीच्या वर कदाचित.
नाईन्टीच्या वरती. की आम्ही विदाऊट ट्युशन करतो दहावी म्हणून.
स्वीट हो.
हा मला म्हणायचे तुझ्यामुळं तुझ्यामुळं जर का त्याला कमी मार्क्स पडले. पिढी मावशीला thanks सांग.
Thank you पिढी मावशी. घरी या लवकर पिढी मावशी.
हो, आज पार्टी देतील छोटीशी.
छोटीशी.
हा, अगदी छोटीशी. गुड मॉर्निंग, नाही सॉरी, गुड आफ्टरनून झालेत, बारा वाजून गेलेत. आणि ना प्रीतीचा रिझल्ट आहे म्हणून आम्ही त्याच्या अवतीभोवती ते करतोय आणि तोही सतत आम्हाला फसवतोय. गेला एक आठवडा तो मला मम्मी रिझल्ट आला, मम्मी रिझल्ट आला. <laughs> आणि तर ना पावसाचं वातावरण झालंय खूप छान. व्लॉगिंगचा काही विचार नव्हता बरं का माझी, म्हणजे काही म्हटलं रिझल्ट आल्यानंतर आपण व्लॉग स्टार्ट करू. आज काम सुरू होतं, मध्येच बहिणीकडे आले होते जरा भेटायला तिला. तिचं एक पुस्तक रिसीव्ह झालंय. तर ती काय म्हणते मला माहिती आहे की मी तुला पैसे देते.
ए
म्हटलं पैसे <laughs> पैसे बिसे देऊ नकोस, परीक्षा पास होऊन दाखव. तर हे बघा,
पुस्तक आहे हे ना,
वातावरण झालं रिझल्ट बघायचं.
तर एवढं मोठं पुस्तक आलंय. बरं, वातावरण पावसाचं झालंय, खूप सुंदर वातावरण झालंय, दाखवते. याचा अभ्यास सुरू आहे. आणि रिझल्टच्या दिवशी आत्ता मला हा सांगतोय की मम्मी सांग बरं, मी दहावीला अभ्यास केला होता का ग?
ही बघा चष्मा वाली आहे.
मी फिजिक्सच केलं, मी जेई वरतीच फोकस केला. आता हे सगळं बोलण्यात काही पॉइंट आहे का? इकडे बघ बाळा, बाळा, ए बाळा, किती रे पर्सेंटेज मिळतील मिळतील बाळा?
नाईन्टीच्या वर कदाचित.
नाईन्टीच्या वरती. चला, रिझल्ट येतोय थोड्याच वेळात. जो काही रिझल्ट असेल तो माझ्यासाठी चांगलाच असेल.
ही बघा भाऊ.
मला काहीही फरक पडत नाही त्याला किती पर्सेंटेज मिळतील, कारण मला माहिती आहे तो हुशार आहे, चांगलेच पडतील. आणि लाईफमध्ये काहीतरी करण्याचं त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, करेलच तो नक्कीच. आणि आराध्याला ही तुम्हाला डॉल दाखवायची आहे. <laughs> ही डॉल आम्ही रविवारी औंधच्या
ए
<laughs> ही घरी आल्यानंतर ही डॉल आता तात्या विंचू सारखी दिसायला लागली. वाव, काय सुंदर वातावरण झालंय.
केवढं छान झालंय ना.
हो ना, गुलाबी गुलाबी फुलं तर किती सुंदर दिसतायत.
इकडे बघ कसं. हो ना, ती बघ ही पांढर पांढर.
आराध्या, तू इथे येऊन आठवड्याभरात शुद्ध बोलायला लागली ग.
हं? हो ना.
हो ना.
छान पावसाचं वातावरण झालंय, मस्त भजी करायचा प्लॅन आहे. भाजी आज बनवलेलीच नव्हती, फक्त चपाती केल्या होत्या सकाळी आणि ब्रेकफास्ट झाला होता. मग म्हटलं चला गरम गरम भजी करूया. आणि तसंही आज रिझल्ट आहे, चांगला दिवस आहे आज. आणि हे बघा आरूनं काय करून ठेवलंय. तिला ना किचनमध्ये फार माझ्यासोबत काम करायची हौस. तर I think चाकू थोडंसं लागलाय तिला, खूप काही नाही आहे, पण थोडंसं खरचटलं होतं, तेच तिनं ती स्किन खेचली, मग थोडंसं रक्त दिसायला लागलं. तर चला ताकही बनवून घेते. जरी पाऊस पडत असला तरी दही लावलेलं होतं ताकासाठी, तर ते वाया नको जायला म्हणून मस्त असं सगळ्यांसाठी छान ताक बनवून घेतलं. बरं, रिझल्ट येणार आहे हे मात्र नक्की आहे आज, कारण मेसेज आला आहे स्कूलकडून आणि प्रीतीसुद्धा सतत बघत असतो की कोणी ट्विट करतंय का, तर ट्विटही केलेलं आलं आहे की रिझल्ट आजच येणार आहे.
लेकराला माझ्या टेन्शन आले.
कशाचं टेन्शन काय त्यांच्या
चेस खेळतोय त्यावरूनच असं कळतंय की याला टेन्शन आलंय.
टेन्थच्या मार्कावर काय आहे सांग.
आले आले, चला आराध्य जेवायला बोलवतीये, चल.
थांब,
टेनच्या मार्क्सवर काही नसलं तरी पण थोडंसं धडधड होत असेल की.
थोडस थोडस होतंय.
आ बघू, थोडस होतंय. खेळा खेळा, चेस खेळा. चलो.
Result नंतर जेवतो आता.
आज नाही लागला तर
लागतं रे, पोस्ट आल्या त्यांची त्यांची कमिंग सूनची.
आली. ओ नो, ती तर अगोदरच आली ना.
नाही, बारावीची आली ती, आता त्यांची आली आता.
आता या ना जेवायला.
आली. काय यार, सीबीएसई वाले फसवतायत. आम्ही कधीच हे ओपन करून बसलोय. हा, आता मी सुद्धा इथे येऊन येऊन रिफ्रेश रिफ्रेश करून बघतीये रिझल्ट आला का. ट्वेल्थचाच दिसतोय इथे, हे बघा, अजून टेन्थचा आलाच नाही. आणि जुन्या सोसायटीतील एका मैत्रिणीच्या मुलीला नाईन्टी सेवन मार्क्स पडले एस एस सी बोर्ड. तर माझं कार्टून काय म्हणतंय की काय बोललास तू?
एवढ्या अपेक्षा नका करू, एवढं नाही पडत.
<laughs> मम्मी नाईन्टी सेवन काय मार्क्स असतात काय म्हणे, प्लीज एवढी काय अपेक्षा करू नको माझ्याकडून.
पाहिलं, असं काहीसं वातावरण होतं रिझल्टच्या अगोदर. स्वतःच्या दहावीच्या रिझल्टला सुद्धा इतकी क्युरिओसिटी नव्हती जितकी आता मुलाच्या रिझल्टसाठी होती. आणि खरंच खूप भारी वाटत होतं की चला फायनली आज आम्हाला कळणार आहे, what ever कितीही पर्सेंटेज असू द्या, पण आज आयुष्यातला पहिला बोर्ड रिझल्ट येणार आहे आणि तोही स्वतःच्या लेकराचा.
आले घे बघ, इकडे बघ, इंग्लिशला सेव्हन्टी नाईन,
खरंच आला? ओ येस, रिझल्ट आला, रिझल्ट आला.
मराठीला सेव्हन्टी सेव्हन, मॅथ्स मध्ये seventy eight, seventy ninety seven झालं बरोबर.
हा काढ ना पर्सेंटेज तरी पण एकदा.
नाईन्टी सेव्हनच आहेत.
मी बरोबर नाईन्टी सेवन पर्सेंटेज. मला अजून बिलीव्ह होत नाहीये, वेड्यासारखी नाचती. आज अवतार पण माझा वेड्यासारखा झालाय. विदाऊट ट्युशन प्रितिशला नाईन्टी सेवन पडलेत. आणि खरं सांगते मी नाईन्टी नाईन पर्यंत तो गेला असता. सायन्सला सगळ्यात कमी पडले त्याला, नाईन्टी टू मार्क्स पडलेत सायन्सला, आणि त्याच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी पडलेत. तो म्हणतोय असं होच कसं शकतं की सायन्स माझा आवडीचा सब्जेक्ट आणि त्याला मी कसं काय जाऊ शकतो, तर हे बायोमुळे झालंय.
सगळं लिहिलंय मग सायन्सला नाईन्टी एट नाईन्टी नाईन वाटत होते तर.
चक्क चक्क बापाची खुशी बघा, लवकर आलेत. किती वाजतायत? सव्वा पाच वाजतायत आणि आम्हाला न सांगता अर्धवट आलेत ऑफिस सोडून चार वाजताच्याच गाडीने. का बरं?
मस्त मस्त.
काहीतरी असं आणायचं होतं मला गिफ्ट, म्हणजे स्वीट
कसं वाटतंय पण आमच्या आमच्यावर भरोसा होता ना की आम्ही विदाऊट ट्युशन करतो दहावी म्हणून.
स्वीट वगैरे.
हा मला म्हणायचे तुझ्यामुळं तुझ्यामुळं जर का त्याला कमी मार्क्स पडले तर काही खरं नाही. प्रितीश, ए प्रितीश, पप्पा बेट हारले ना.
काय फरक नाही. म्हणजे आता एवढं लक्ष एवढं आहे की दहावीला आणि ज्या मुलांचा सेल्फ स्टडीवरती जर ट्रस्ट असेल त्या मुलांनी तर मला वाटतं ट्युशन लावूच नाही.
बघा कोण बोलतंय बघा.
खरंच ना.
<laughs> आईला एका एका आईला मुलाबद्दल खरंच गॅरंटी असते. आपलं मूल काय आहे नस नस त्याची माहिती असते तिला की आगाव आहे, कुठे आहे, कसा आहे, कुठे लक्ष आहे त्याचं, सध्या काय चाललंय त्याचं, त्याच्या विश्वात असते ती.
अरिगातो गोजाइमासु.
सगळ्यांचंच अभिनंदन, सगळ्यांचंच. मला मला दिलीयस तू ऑलरेडी, दिलीयस मला, thank you.
अरिगातो.
मावशीनं परफेक्ट गेस केला होता की याला सत्त्याण्णव टक्केच पडणार. घ्या धनी.
तू तोंड भरतो घेतले का?
खुशी प्राऊड पापा. अहो त्याला काही कौतुक वाटे ना, जरा सांगा हो त्याला की छोटे मोमेंट्स पण एन्जॉय करायचे असतात की नाही लाईफ मध्ये.
ना. हो राजे. हा मग नाईन्टी सेव्हन पर्सेंट म्हणजे आमच्या ह्याच्यात दोन लोक पास व्हायचे नाईन्टी.
<laughs> तो काय म्हणतोय माहितीये का, डायरेक्ट मला जेई क्रॅक केल्यावर अभिनंदन करा, असं थोडी असतंय राव.
आता ठीक आहे ना, तेव्हा पण करू ना, तेव्हा पण करू.
तेव्हा डबल करू.
म्हणजे तू असं पार्टी वगैरे साठी घाबरतोय का? पार्टी द्यायचीच आहे तुला.
पार्टीच आहे, पार्टी द्या यांच्याकडनं ते बघा.
हा, पार्टी घ्यायचीच आहे तुझ्याकडनं. मग त्यावेळेस अजून मोठी घेऊ, आता पण छोटी दे वाटल्यास.
त्याला काही वाटतच नाहीये. मला म्हणतोय मम्मी मी ना फक्त नाईन्टी मिळवले असते तर बरं झालं असतं, तू एवढा दंगा तरी केला नसतास.
कोण काय विचारलं नसतं एवढं.
ठीक आहे ना यार, it's good. Ninety seven percent म्हणजे का कमी होतं का?
मला सगळ्यात आवडतो ना मराठीला चांगले मार्क पडले.
हा मग.
येरे येरे पावसा, येरे येरे पावसा लिहून
ये रे रे पावसाला नाईन्टी सेव्हन दिलेत.
वा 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 वा.
म्हणजे म्हणजे तुमच्या सार्थक सारखं झालंय हिंदी.
हो, हिंदी सारखं. चला, गुड.
ही पार्सल आहे ना?
स्विगी आहे का हे?
स्विगी.
Thanks पिडू पिडे, thanks पिडे. आणि हे सांगितले पर्टिक्युलर की हे प्रितिशलाच द्यायचं, तर हे प्रितिशलाच देणार आहे मी नक्कीच.
मी खाणार आहे.
पण मी अभ्यास घेतलाय ना त्याचा, म्हणून मग मी एक बाईट घेईन यामधला.
अभ्यास घेतलाय, अभ्यास घेतलाय.
दर प्रितिश ये.
ये प्रितेश.
पिडी मावशीला thanks सांग.
Thank you पिढी मावशी, लवकर घरी आमच्या.
लव्ह You, love you पिडी मावशी.
वाव
काय बोललास तू, काय बोललास त्याच्या अगोदर, काय बोललास लवकर?
वाव, घरी या आमच्या लवकर, घरी या लवकर पिढी मावशी.
दहावीचं सगळं वर्ष देवदर्शनासाठी गेलं होतं आमचं. आणि प्रितिश मला म्हणायचाही की मम्मी दहावी आल्यानंतरच तुला देव सुचतायत का गं, अजून कोणता देव बाकी आहे का गं, एवढे देव फिरवतीयस. म्हणजे चक्क बालाजीला वगैरे आम्ही जाऊन आलो. आणि त्याला असं वाटायचं की काही दहावीतच इतके देव का करते, पण असं काही नव्हतं बरं का की त्याची दहावी आहे म्हणून आम्ही देवाला जात होतो असं नाहीये. तर चला, रिझल्ट आलाय, आता मात्र देवाला जाणं नक्कीच गरजेचं आहे. देवाला जाऊन कृतज्ञता व्यक्त करणं हे तर माझं आवडीचं काम आहे. तसंही मी ऑलरेडी मनातून खूप वेळा कृतज्ञता व्यक्त केली आहे, पण तरीही सुद्धा चला जाऊया, जवळच्याच एखाद्या देवाचं दर्शन घेऊन येऊया. काय आहो?
हो हो चालेल.
आणि आहो आज पार्टी देतील छोटीशी.
छोटीशी एकदम छोटी.
हां, अगदी छोटीशी. चला. हां, ते जे लिफ्टमध्ये काका भेटले ना, त्यांना मी विचारलं ना की सहज की आम्ही स्वामींच्या मठात निघालोय पण मठ माहिती नाहीये, प्लीज तुम्हाला माहिती आहे का?
हा हा.
तर त्यांनी परफेक्ट ऍड्रेस सांगितला लगेच इथला. मला असं वाटतंय की स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली होती आमच्यासोबत लिफ्टमध्ये येण्याची, पाठवलं होतं त्यांना. आम्ही आता गुगलवरती आम्ही ना हां
लिफ्ट मधले का?
पेरी स्वीट कॉर्नर सहा नंबर.
आम्ही लिफ्टमधून येताना मनोज भेटला, म्हणजे सोसायटीतलाच, तर तो लहान आहे माझ्यापेक्षा आणि म्हणून मी लहान बोल नाव घेतेय. तर आम्ही खाली येऊन गुगलवरती सर्च करणार होतो की जवळ स्वामींचं मठ कुठे आहे, कारण मी मठात कधीच जात नाहीये. मी अक्कलकोटलाच डायरेक्ट जाऊन दर्शन करून येते तेवढंच. तर त्यांना पक्क माहिती होतं कन्फर्म की त्यांनी अगदी एक्झॅक्टली ऍड्रेस सांगितला आहोत ना. आणि मी आपलं सहज त्यांना विचारलं होतं की तुम्हाला माहिती आहे का हो कुठे मठ आहे का? तर चला मठात निघालोय, स्वामींनीच त्यांना आमच्यासाठी पाठवलं होतं की बाबा तू यांना गाईड कर. असतं असं नक्कीच असतं. त्याला रोड क्रॉस करून पुढे जायचंय. हा हा हे बघ मठ दिसतोय, श्री स्वामी समर्थ.
हो ना.
अरे असं कसं आम्ही तुम्हाला ठेवून आलो,
अगं आराध्यानं मला पाठीमागं ओढलं.
आम्ही विसरून आलो तुम्हाला. चला, पहिल्यांदाच या मठात आली आहे मी. किती दिवसापासून प्लॅनिंग करत होते की यायचं, पण आज इथं येणं लिहिलेलं होतं. म्हणजे नेमकं त्यांनी हाच ऍड्रेस द्यावा का, मला माहिती नव्हता. हा हा खरंच हा माहिती नव्हता मठ.
तर हे असं होतं, स्वामींना मला याच दिवशी या मठात बोलवायचं होतं. आजचा दिवस आहेच तेवढा खास. जितकी खुशी स्वतःचे दहावीचे मार्क्स बघितल्यानंतर झाली नव्हती तितकी खुशी मुलाचे मार्क्स बघून झाले बरं का. मग स्वामींच्या चरणी डोकं तर ठेवायलाच हवं की नाही. तर पेढे आणायला गेले आहो आम्ही, चक्क पेढे घेऊन स्वामींना येणार होतो आणि मठाच्या म्हणजे शोधाशोध करत होतो, ॲड्रेस शोधत होतो. त्या विचारांमध्ये पेढे विसरलेच. तर चला आम्ही दर्शन घेतोय तोपर्यंत आहोंना मी पाठवले पेढे आणण्यासाठी.
आम्ही पेढे विसरलो. सगळ्यात पहिले तर स्वामींना पेढे दिले पाहिजेत, तर पेढे आणायला गेलेत पप्पा. भूक लागली, साडेआठ वाजून गेले.
आज चक्क तीन तीन बोर्ड रिझल्ट होते. एकतर tenth S S C, twelfth C B S C आणि tenth C B S C. तर यामुळं सगळ्या शॉपमधले म्हणजे स्वीटमार्टमधले पेढेच संपले होते चक्क. अहो ना ते वेगळ्या प्रकारचे खव्याचे पेढे घ्यायचे होते तर ते अवेलेबलच नव्हते. मग जे अवेलेबल होते ते घेऊन आले आणि तीसुद्धा क्वांटिटी त्यांना कमी पडली. बापरे, या सर्व गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत हो की नाही. ही आहे तनुजा, हिचा मुलगासुद्धा टेन्थला होता आणि त्यालाही अगदी सेम नाईंटी सेवन पर्सेंट मिळाले. आणि नेमकं ना काय झालं, ही माझे व्लॉग पाहते आणि ती माझ्याकडे पाहत होती अगोदर, पण मी तीच आहे का I think तिने ओळखलं नव्हतं. पण जेव्हा आम्ही बोललो तेव्हा मग तिने सांगितलं की अगं मी तुझे व्हिडिओ पाहते, पण मी तुला सबस्क्राईब नाही केलेलं. तिनं अगदी खरं खरं सांगितलं मला. मग म्हटलं चल पहिलं मला सबस्क्राईब ही कर हं नक्की. आणि हिचीच एक मैत्रीण माझ्या सोसायटीमध्ये राहते, तर एवढी सारी ओळख तिने सांगितली. तिचा मुलगा ही जेई प्रिपरेशन करतोय, त्याने एल एनला ॲडमिशन घेतलंय. तर याच्याशीच रिलेटेड मग आम्हा दोघींच्या इथं चर्चा झाल्या आणि त्यानंतर हा तोच क्षण आहे ज्या क्षणी तिनं अगदी खरं खरं सांगितलं की म्हणे सबस्क्राईब नाही केलेलं मी तुला. भारी वाटलं मला की इतकं प्रामाणिकपणे तिनं उत्तर दिलं. तर नक्कीच ती करेल आता सबस्क्राईब, I hope. आणि छान वाटलं तिला भेटून. तर अशा या हॅपी मदर्स होतो आम्ही आजच्या दिवशी की दोघींच्या मुलांना सेम सेम आणि छान छान मार्क्स पडलेले होते. तर खरंच हा मोमेंट खूप खूप भारी होता आजचा, की जेव्हा कळालं की wow ninety seven percent mark मिळाले. स्पेशल असं काहीही सेलिब्रेशन आज होणार नव्हतं. स्पेशल हेच होतं की स्वामींचं दर्शन घेणं, कृतज्ञता व्यक्त करणं. तर त्यानंतर आता प्रितीशच्या आवडीचे पदार्थ, त्याला बर्गर आवडतो आणि कोल्ड कॉफी. आणि the cake story नावाचं जे शिव रोडला शॉप आहे आमच्या सोसायटीच्या जवळ, तिथे आम्ही आलेलो आहे. कारण इथली कोल्ड कॉफी मला प्रचंड आवडते आणि प्रितीशला बर्गर तर आवडतोच आणि आहोंना पफ वगैरे. बंटीचं आणि आराध्याचं असं काही नव्हतं, त्यांना खरं तर घरचंच खायचं होतं, पण मी जबरदस्ती घेऊन आली आहे बाहेर. म्हटलं आता वेळ झाला आहे, आपण घरी जाऊन स्वयंपाक नाही करू शकत, बाहेरचंच खाऊ. तर छोटीशी अशी पार्टी केली आम्ही. इथून सारं पार्सल घरी घेऊन निघालो आहे आता. तर जाता जाता आराध्याचे या डमी केकसोबत फोटो काढायचे होते. मी या शॉप ओनरला रिक्वेस्ट केली तर त्यांनी लगेच ते काढूनही दिले. आणि तुम्हीसुद्धा या एरियात राहत असाल ना तर नक्की या शॉपला व्हिजिट करा, the cake story नावाच्या. यांचा केकही खूप टेस्टी आहे आणि कोल्ड कॉफीसुद्धा. तर असा होता आजचा आमचा रिझल्टचा दिवस. येणाऱ्या काही व्लॉगमधून मी नक्कीच येणाऱ्या टेन्थच्या स्टुडंटसाठी किंवा इतरही स्टुडंटसाठी उपयोगी पडतील अशा स्टडी रिलेटेड टिप्स शेअर करेन. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्की करा. बाय.